नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सर्वप्रथम सर्वांना दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि तो 3 सप्टेंबर 2024पर्यंत असणार आहे. तर यावर्षी एकूण 5 श्रावणी सोमवार आलेले आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि श्रावण महिना संपण्याआधी आपल्याला हे एक फूल आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि हे मिळालं तर तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, पैशांचा ओघ वाढेल, आयुष्याचं सोनं होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर कोणतं फूल आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचं आहे श्रावण महिना संपण्याआधी, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. भगवान शिवशंकरांना हा महिना समर्पित आहे. तर हा उपाय आपल्याला जो करायचा आहे तो आपल्याला श्रावण महिन्यामध्येच करायचा आहे. तर श्रावणातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता आणि श्रावणी सोमवारी केला तर अतिउत्तम, आणि नाही जमला तर श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, सांसारिक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये अनेक असतात, अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो, ज्यामध्ये आर्थिक समस्या असतात, शारीरिक समस्या असतात, मानसिक समस्या असतात. तर तुम्ही खूप कष्ट करता तरीही तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला हवं तसं यश मिळत नाही, फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, पैसा टिकत नाही, घरामध्ये आजारपण आहेत, एक बरं झालं की दुसरा आजारी पडतं आणि यातच तुमचा सर्व आलेला पैसा हा निघून जातो, फार काळ पैसा टिकत नाही. यासोबतच महिना अखेरीस घरामध्ये पैशाची चणचण कायम असते, गरजा भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि मग कर्जाचा डोंगर हा वाढतच जातो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळत नाही. किंवा घराचं कर्ज असेल व ते लवकरात लवकर फेडायचं असेल किंवा गाडीचं हप्त्यातून लवकर बाहेर पडायचं असेल, तुमच्या कष्टाला फळ मिळण्यासाठी, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम तुमच्यासोबत राहण्यासाठी, लक्ष्मी ही चंचल आहे आणि तिला स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथींना काही उपाय हे अवश्य करावे. तर याने घरामध्ये खूप फरक जाणवतो. विवाहाचे योग जुळून येण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यासाठी आपल्याला हा श्रावण महिना संपण्याआधी आपल्या घरामध्ये गोकर्णीचे फूल आणायचे आहे. तर वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी व नशिबाचं प्रतीक मानलं जातं. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गादेवीच्या पूजेमध्ये केला जातो. तसेच या फुलाचे अनेक फायदे सांगितले आहे. घरात गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. तसेच गोकर्ण फुलाने शनिदेवांचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांची मन स्थिर राहते असे मानले जाते. तसेच घरामध्ये सकारात्मकता राहते आणि त्यामुळे आपली सर्व कामे व्यवस्थित होतात. घरामध्ये गोकर्णी लावणे खूप शुभ मानले जाते. यामुळे देवी लक्ष्मी आणि कुबेरदेव प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते. इतकं महत्त्व आहे या फुलाला. तर तुमच्या समस्येनुसार या फुलाचा उपाय तुम्ही करू शकता. तर बघा, तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. तर बघा, कर्जबाजारीपणा वाढत असेल, पैशांच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तर या उपायामुळे घरात आलेला पैसा टिकून राहतो, घरातील लक्ष्मी स्थिर राहते आणि लक्ष्मी ही चंचल आहे, तिला स्थिर ठेवायचे असते, स्थिर ठेवायचे असेल तर काही विशिष्ट तिथींना असे उपाय हे नक्कीच करून बघावे. तर एक गोकर्णाचे फूल घ्या आणि एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्या कलशामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे, एक चमच कच्चं दूध टाका आणि एक गोकर्णाचं फूल घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये जा. तर सोमवारी जमलं तर सोमवारी अवश्य जा किंवा कोणत्याही दिवशी तुम्ही या श्रावणामध्ये जा. तर हा उपाय मंदिरात जाऊनच आपल्याला करायचा आहे. तर तिथे गेल्यावर कलशातील पाणी शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गोकर्णीचं फूल तर हे पण शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. पण त्याआधी आपल्याला पाण्याने थोडं ते ओलं करायचं आहे आणि त्यानंतर अर्पण करायचं आहे आणि तिथे बसूनच आपल्याला एक सेवा करायची आहे. तर आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी भगवान शंकरांचा अतिशय प्रिय मंत्र म्हणजेच महामृत्युंजय मंत्र, तर याचा आपल्याला जप करायचा आहे. तर तो 108 वेळा किंवा 16 वेळा तुम्ही याचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुमची जी इच्छा आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यामुळे तुमच्या कष्टाला नक्कीच फळ मिळेल. त्यानंतर ते फूल उचलून घ्या आणि घरी आणायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता, तिजोरी आहे तुमची, तर त्या ठिकाणी हे फूल आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर घरामध्ये खूप आजारपण आहे, काही केल्या आजार दूर होत नाही, दवाखाना करूनही गुण येत नाही, तर त्यासाठीही तुम्ही हे फूल घेऊन मंदिरामध्ये जा आणि एक कलशभर पाणीही न्यायचं आहे. आणि हा उपाय आजारी व्यक्तीने केला तरीही चालेल किंवा इतर व्यक्तीने केला तरीही चालेल. तर कलशभर पाणी हे शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि गोकर्णीचे फूल शिवलिंगावर अर्पण करा. तिथे बसूनच ओम नमः शिवाय या मंत्राचा 16 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर हे फूल घरी घेऊन यायचं आहे. आणि हे फूल स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये एका सफेद कपड्यामध्ये ठेवा. तर यामुळे शारीरिक बाधा, रोगराई जाते. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर लग्नायोग्य मुलं आहेत, त्यांच्या विवाहामध्ये अडथळे येत असतील तर त्यासाठी तुम्ही हे फूल घ्या आणि त्यावर मीठ टाकायचं आहे आणि हे फूल ज्या व्यक्तीच्या विवाहात अडचणी अडथळे येत आहेत, त्याची कामे होत नाही, तर त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवायचं आहे आणि उतरवून झाल्यानंतर हे फूल तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशीही तुम्ही टाकू शकता. तर खूप महत्त्व आहे या गोकर्णीच्या फुलाचं, त्यामुळे तुम्ही अवश्य या श्रावणामध्ये श्रावण संपण्याआधी तुम्ही हे फूल घेऊन या आणि हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.